नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर आज मेसच्या मुलींच्या ताटांना बनवत आहे मी झणझणीत कोळंबीचा रस्सा. तर इथे बघा, कोळंबी स्वच्छ मिठाच्या पाण्याने मी धुवून घेतलेली आहे साफ करून. आता कोळंबीचा रस्सा आहे तर त्याच्याबरोबर मी बनवत आहे मस्त क्रिस्पी कुरकुरीत असे बोंबील फ्राय. तर बोंबील पण स्वच्छ मिठाच्या पाण्याने साफ करून घेतलेले आहेत आणि धुवून घेतलेले आहेत चांगले. आता काय करायचं, मिठाच्या पाण्यातून मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत बोंबील. तर आता याच्यातलं पाणी काढायचं आहे आपल्याला, म्हणजे बोंबील चांगले कुरकुरीत होतील. तर इथे बघा, कॉटनचा कपडा घ्यायचा एक आणि त्याच्यावरती असे बोंबील ठेवून घ्यायचे थोडे थोडे अंतरावरती. आणि नंतर काय करायचं, जे ज कपडा आहे तो परत डबल करून त्याच्यावरती टाकायचा आणि वरतून आपल्याला काहीतरी वजन ठेवायचं आहे. म्हणजे पंधरा ते वीस मिनटामध्ये बोंबील चांगले कोरडे फटफटीत होतात, कारण की त्याच्यातलं पूर्णपणे पाणी निघून जातं मग, आणि बोंबील मग क्रिस्पी कुरकुरीत होतात. बोंबिलातलं पाणी निघूस्तोवर आपण मसाला बघूया आता. तर इथे बघा, मी दोन टमाटर पिकलेले कट करून घेतलेले आहे, एक कांदा लसणाचा सोलून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे मूठभर आणि एक तुकडा अद्रकचा घेतलेला आहे. आता याचा आपल्याला मिक्सरला वाटण करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये खोबरं पण घालू शकता. तर मी खोबरं नाही घातलेलं, माझ्या मेसच्या मुलींना खोबरं आवडत नाही आहे जास्त, तर मी खोबरं नाही घातलेलं. तर याचं मस्त अशी प्युरी बनवून घेतलेली आहे मी, पाणी न टाकता बनवायची, मिक्सरला फिरवून घ्यायची चांगली. आता कढई ठेवलेली आहे साईडला गॅसवरती, तर तीन चार चमचे मी तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये पाच सहा लसणाच्या पाकळ्या टेचून टाकलेल्या आहेत. आता हे का जो लसूण आहे तो व्यवस्थित असा गुलाबी रंगावर येऊन द्यायचा आणि जो मसाल्याची प्युरी करून घेतली होती ना आपण मिक्सरला फिरवून, ती याच्यामध्ये टाकून घ्यायची. गॅस मिडियम ठेवून ही जी प्युरी आहे व्यवस्थित अशी तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. तर खमंग मसाला तयार झाला पाहिजे चांगला, तर मस्त स्लो गॅसवरती ही प्युरी चांगली आपल्याला परतून घ्यायची आहे. तर आता ही दोन तीन मिनटं मी मस्त अशी स्लो गॅसवरती ही जी प्युरी आहे ती व्यवस्थित अशी परतून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये सुके मसाले टाकायचे आहेत. तर मी याच्यामध्ये एक चमचा घरगुती मसाला टाकलेला आहे आणि एक चमचा धना पावडर, एक चमचा काश्मीर मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा गरम मसाला टाकला आहे. आता हे सर्व मसाले जे आहेत ते प्युरीमध्ये मिक्स करून तेल सेपरेट होऊपर्यंत चांगले परतून घ्यायचे आहे. तर इथं गॅस एकदम स्लोच ठेवायचा आहे. स्लो गॅसवरती तेल सेपरेट होऊपर्यंत मी प्युरी आणि मसाला चांगला परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढं आपल्याला याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्याने काय होतं, जो रस्सा आहे तो त्याचा कलर पण चेंज होत नाही, मस्त कलर येतो आणि मस्त चव टिकून राहते. आता गरम पाणी टाकलेलं आहे, जे मिक्सरच्या भांड्यामध्ये मसाला राहिला होता त्याच्यामध्येच मी गरम पाणी टाकलं होतं आणि ते त्याच्यामध्ये टाकून घेतलं, झाकण देऊन उकळी काढून घेतली. आता उकळी आल्यानंतर आपल्याला जी कोळंबी आहे ती मी स्वच्छ धुवूनच घेतलेली आहे, ती याच्यामध्ये टाकून घ्यायची. आता कोळंबीचं कोणी कोणी काय करतं, वरचं आवरण अर्धच काढतं आणि अर्धं तसंच ठेवतात आणि नंतर ते टाकतात कालवणामध्ये. मी पूर्णपणे सोडे तयार केलेले आहेत कोळंबीचे आणि नंतर त्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता याला उकळी काढून घ्यायची, झाकण द्यायचं आपल्याला आणि पाच मिनटं मीडियम गॅसवरती चांगली उकळी काढून घ्यायची. तर मस्त अशी उकळी निघलेली आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे कोकम, तुम्ही चिंचही टाकू शकता किंवा कोकम टाकू शकता किंवा कैरीचा सीझन चालू आहे आता आंब्यांचा, तर कैरी पण टाकू शकता. कोकम टाकला थोडासा आणि चवीनुसार मीठ टाकलं एक चमचाभर आणि हिरवीगार अशी कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून टाकलेली आहे. आता एक उकळी काढून घ्यायची, म्हणजे आपला जो कोळंबीचा रस्सा आहे तो झणझणीत तयार झालेला आहे मस्त असा. तर बघू शकता मस्त रस्सा तयार झालेला आहे. तर आता आपण हा रस्सा आहे ना साईडला ठेवून देऊ. आणि आता आपण जे बोंबील सुकत ठेवले होते चांगले कपड्यामध्ये, तर ते बघूया पाणी किती निघलं का नाही निघलं त्याच्यामधून. तर असा पोळपट मी वरून ठेवला होता कपड्यावरती. तर मस्त असे सुके फटफटीत बोंबील आपले तयार झालेले आहे. बघू शकता कुठेही पाणी राहिलं नाही, कपड्यानी पूर्ण पाणी शोषून घेतलं आहे. कॉटनचा कपडा वापरायचा. आता हे बघा इथं मसाला करून घेऊया आपण. बोंबील फ्राय करायचे आहेत तर आपल्याला. तर मी इथे दीड चमचा घरगुती मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर, एक चमचा भरून धना पावडर घेतलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले याच्यामध्ये घेऊ शकता. आणि अर्धा चमचा हळद घेतली आणि पाव चमचा इतका गरम मसाला टाकलेला आहे. गरम मसाला थोडासाच वापरायचा आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आता मीठ टाकायचं मी विसरले होते, लगेच मसाले मिक्स करायला लागले होते, लक्षात आलं नंतर मग मी अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. आणि मस्त असं मसाले ना बोंबीलला कोटिंग करून घ्यायचे चांगले व्यवस्थित असे. आता मा बोंबीलमधलं पाणी पूर्णपणे सुकलेलं आहे. तर मी इथं लिंबाचा रस घेतलेला आहे थोडासा, तर चांगली चव येते लिंबाच्या रसाने. आणि मस्त असे ते बोंबल बोंबलांना चोळून घ्यायचे आहे. तर आणि आता हे आपल्याला पाच दहा मिनटं मुरत ठेवायचं असतं, तर मी पाच दहा मिनटं इथं मुरत ठेवले होते तसेच. आता काय करायचं बघा, पाच दहा मिनटाच्या नंतर इथे मी झिरो नंबरचा रवा घेतलेला आहे, बारीक बारीक रवा घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तांदळाचं पीठ पण घेऊ शकता. मस्त असं मिक्स करून आपल्याला हे जे बोंबील आहे त्याच्यामध्ये कोटिंग करून घ्यायचे आहे रव्यानी बोंबील. मस्त सर्व बोंबील मी असेच व्यवस्थित असे रवा कोटिंग करून घेतलेले आहेत. आणि साईडला लगेच मी काही एक तवा ठेवलेला आहे तापत गॅसवरती. तवा तापल्यानंतर त्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे. तर इथं तुम्ही शालो फ्राय पण करू शकता बोंबील. मी डीप फ्राय करणार आहे, पूर्ण तेलामध्ये फ्राय करणार आहेत, म्हणजे कुरकुरीतपणा येतो चांगला. आणि तुम्ही शालो फ्राय केला ना स्लो गॅसवरती तरी ते पण मस्त कुरकुरीत होतात. आता इथं तुम्ही लोखंडाचा किंवा ॲल्युमिनियमचा तवा वापरू शकता. नॉनस्टिकचा तवा जरा वापरला नाही तर चालन, कारण की काय होतं बघा, लोखंडाच्या तव्यामध्ये किंवा नॉनस्टिकच्या तव्यामध्ये तुम्ही वापर वापरला तर होतात त्याच्यावर मध्ये वरती पण बोंबील चांगले फ्राय, पण चवीला म्हटला म्हणता तर तुम्ही नॉनस्टिकचा किंवा लोखंडाचा तवा वापरा तर चवीला चांगला व्यवस्थित बोंबील लागतात. मग आता मस्त एका साईडने झाल्यानंतर मी पलटी केलेली आहेत मस्त. तर मस्त आलटी पलटी करून क्रिस्पी होईपर्यंत चांगले बोंबील मी इथे तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत. तर मी डीप फ्राय केलेले आहेत तेलामध्ये, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही शालो फ्राय करू शकता कमी तेलामध्ये. तर मस्त कुरकुरीत बोंबील फ्राय झालेले आहे. तर आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. तर बोंबील टाकल्याच्या नंतर लगेच कालती लावायची नाही आहे, नाहीतर बोंबलं बोंबील ना तुटतो आणि मग तो अख्खा बोंबील राहत नाही आहे. बघू शकता मस्त असे फ्राय झालेले बोंबील काढून घेतले मी. राहिलेले बोंबील जे आहेत ते असेच फ्राय करायचे आहेत, जशी आपण पहिली बॅच फ्राय केलेली आहे बोंबलाची. तर इथे बघा पूर्ण बोंबील मी फ्राय करून घेतलेले आहेत. झणझणीत आपला कोळंबीचा रस्सा आणि बोंबील फ्राय झालेले आहे, क्रिस्पी कुरकुरीत एकदम टेस्टी असे. तर मंडळी या तुम्ही पण खायला, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.